मी रवींद्र अण्णा माळवदकर, साखळीपीर तालीम राष्ट्रीय मारुती मंदिर मंडळाचा गेल्या 40-45 वर्षापासूनचा अध्यक्ष आहे. मी वयाच्या 10व्या 11व्या वर्षापासून गणेशोत्सवाच्या चळवळीत काम करतो आहे. आता ही गणेशोत्सवाची चळवळ ही 132 वर्षाची झालेली आहे आणि परिवर्तन संसार का नियम आहे. त्याच्यामुळं गेल्या 10-12 वर्षामध्ये मी एक सातत्याने अशी मागणी करतो आहे सगळ्यांच्याकडं, मला ज्या ज्या ठिकाणी संधी मिळेल त्या ठिकाणी असं मानतो आहे की एकूण ह्या गणेश उत्सवाची फेर मांडणी करणं अत्यंत आवश्यक आहे. 132-33 वर्षापूर्वी भाऊ रंगारी हे इंदोरला एकदा गेले आणि त्या ठिकाणी त्यांनी सार्वजनिक गणेश उत्सव पाहिला आणि पुण्यात आल्यानंतर त्यांनी ती संकल्पना राबवण्याचा प्रयत्न केला आणि लोकमान्य टिळकांनी त्यांना त्या दोघांनी मिळून या गणेश उत्सवाला सुरुवात केली आणि ही चळवळ ही पुढं स्वातंत्र्य लढ्यासाठी अत्यंत उपयोगी पडली. फार मोठं संघटन निर्माण झालं आणि गणेशोत्सवाच्या माध्यमातून मेळे, देखावे, वेगवेगळे संगीताचे कार्यक्रम असं होत 132 वर्षाचा हा प्रवास पुणे शहरात आणि बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रात झाला. आज परिस्थिती अशी आहे की ह्याची पुनर्मांडणी करण्याची गरज अशा अर्थाने आहे. पुण्यापुरतं बोलायचं झालं तर पुणं जे 18 पेठांचं पुणं होतं त्याच्यामध्ये या गणेश उत्सवाला सुरुवात झाली. ती अत्यंत थोड्या परिसरात, म्हणजे साधारणतः ज्याला आपण सिटी पोस्ट परिसर म्हणतो किंवा मंडईचा परिसर म्हणतो त्या ठिकाणी सुरुवात झाली. मानाचे 5 गणपती, सन्मानाचे 2 गणपती अशा याच्यातून मग ती भव्य मिरवणूक व्हायला लागली. गणेश उत्सवामध्ये अत्यंत चांगले देखावे, समाज प्रबोधनावर पौराणिक, वैज्ञानिक आणि अत्यंत उत्कृष्ट असा गणेश उत्सवाचा समारंभ आहे. आणि ह्या उत्सवामध्ये खऱ्या अर्थानं समता असते. म्हणजे जर एखादा समजा मी साखळीपीर तालीम राष्ट्रीय मारुती मंदिराने एखादा देखावा दाखवला तो देखावा बघायला रस्त्यावरचा हमाल किंवा कष्टकरी किंवा एखादा उद्योगपती जरी आला तरी त्याला एकाच ठिकाणी उभा राहावं लागतं आणि एकसारखाच आनंद मिळतो. इतका चांगला हा उत्सव आहे. परंतु गेल्या 132 वर्षाच्या काळातून सध्याच्या काळामध्ये ह्याच्या पुढं अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत आणि ते प्रश्न निर्माण होत असताना आत्ता जर पुणे शहरात पाहिलं तर गणपती विसर्जनच्या मिरवणुकीच्या संदर्भात मोठ्या प्रमाणात गणपतीच्या मंडळात मतभेद निर्माण झालेले आणि रोज वर्तमानपत्रात किंवा टीव्हीवर त्याच्याबद्दलच्या बातम्या दाखवल्या जातात. तर माझं असं म्हणणं आहे की काही लोकांनी आता 60 मंडळं पुण्यातली त्यांनी असं सांगितलं की आम्ही सकाळी 7 वाजता निघू.
मी अशा मताचा कार्यकर्ता आहे की एखादी परंपरा तयार व्हायची तर त्याला तितकी वर्ष लागतात. उदाहरणार्थ, एखादं झाड जर 100 वर्षाचं आहे तर त्याच पद्धतीचं त्याच आकाराचं झाड निर्माण व्हायला 100 वर्ष लागतील. पण एखादी इमारत तंत्रज्ञानाने लगेच तुम्हाला बांधून 3 महिन्यात पण होऊ शकते. म्हणून ज्या गोष्टी चांगल्या आहेत त्या सांभाळल्या पाहिजेत, पोचल्या पाहिजेत, त्या सगळ्यांनी पोचायचा प्रयत्न केला पाहिजे. पण आता ही 60 मंडळं जी आहेत आणि अजून काही मंडळं आहेत, त्यांचा जो संताप आहे तो सात्विक आहे. कारण ते सुद्धा गणपती मंडळं आपल्या आपल्या पद्धतीने सगळा देखावा निर्माण करतात, आर्थिक पाठबळ उभं करतात, प्रचंड कष्ट असतात. आता मी ज्या परिसरात राहतो नाना पेठेमध्ये पुण्याच्या, तो पूर्व भाग आहे आणि पूर्वी जे 18 पेठांचं पुणं होतं त्या छत्रपती शिवाजी रोडच्या पूर्वेकडचा भाग हा पूर्व भाग मानला जायचा आणि पश्चिमेकडचा भाग हा पश्चिम भाग मानला जायचा. पण हा गणेशोत्सव खऱ्या अर्थाने पोचला, वाढवला आणि त्याला इतका चांगला केला हा पूर्व भागाने केलेला आहे. पण आज त्या परिसरामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली की त्या ठिकाणी लोक यायला तयार नाहीत. त्याचं कारण असं आहे की पोलीस प्रशासन सिटीपोर्ट चौकात, ज्याला बेलबाग चौक म्हणतो, त्याला पूर्वेकडे जायला ते बॅरिकेड लावून गेल्या 10-15 वर्षामध्ये त्या भागात लोक यायची बंद झाली. त्याचं मुख्य कारण असं आहे की पूर्वी या 18 पेठांचा गणपती बघायला महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातला वर्ग फार मोठ्या प्रमाणात यायचा आणि त्याचं नियोजन असं असायचं की प्रत्येक गावात, आता जे उपनगर आहेत पुण्याची, तिथंसुद्धा कोणी 8व्या दिवशी, कोणी 9व्या दिवशी, कोणी 7व्या दिवशी विसर्जन करायचं. तर त्याचं कारण असं होतं की बाबा 10व्या दिवशी जी पुणे शहरातली मिरवणूक असते ही फार चांगली मिरवणूक असते, त्याची महाराष्ट्रात आणि जगात चर्चा होते, त्याला हजर राहता यावं म्हणून. पण आता तो इतका गंभीर प्रश्न झाला आहे, मतभेद आपसात निर्माण झालेले आहेत. पण हा सात्विक संताप पण लक्षात घेतला पाहिजे आणि जे मानाचे गणपती आहेत, जी परंपरा आहे ती पण जपता आली पाहिजे. अशा पद्धतीने त्याच्यातून मार्ग काढणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्या दृष्टीने माझ्यासारखा कार्यकर्ता अनेकांशी संवाद करत असतो, माझा संवाद चालू आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या वर्षी महाराष्ट्र सरकारने गणेश उत्सवाला महाराष्ट्राचा उत्सव म्हणून जाहीर केलं, लोकोत्सव म्हणून जाहीर केलं आणि त्यांनी 600 कोटीचं काहीतरी ते तरतूद केलेली आहे. माझ्यासारख्या कार्यकर्त्यांची अनेक मंडळांची मागणी अशी आहे की हा जो काय गणेश उत्सवासाठी तुम्ही 600 कोटीचा निधी उपलब्ध करून दिला ह्या पहिल्या वर्षी, त्याच्यातला जास्तीत जास्त 60%च्या पुढं खर्च हा गणपती मंडळ कार्यकर्ते, गणपती मंडळ आणि त्यांच्या विकासासाठी दिला पाहिजे. म्हणजे काय होईल तर गणेशोत्सव तर उत्तम होईलच, पण त्याच्यातून तयार होणारा जो कार्यकर्ता आहे हा सामाजिक बांधिलकी मानणारा कार्यकर्ता असतो.
त्याचं कारण असं आहे, त्याचं विश्लेषण असं आहे की जर समजा ते नैसर्गिक आपत्ती हो नाहीतर मनुष्यनिर्मित आपत्ती हो, तर सगळ्यात पहिला त्याला मदतीला धावतो तो गणपती मंडळाचा कार्यकर्ता आणि त्याच्यातून त्याचं एक सामाजिक भान, सार्वजनिक जीवन हे चांगलं होतं. आणि जर हे त्याच्यावर गणपती मंडळावर आणि कार्यकर्त्यावर थेट जर शासनाने खर्च केला तर गल्लीपासून दिल्लीपर्यंत अत्यंत चांगल्या पद्धतीचे लोकप्रतिनिधी आपल्या प्रशासनाला मिळतील. सरकारने त्याच्यासाठी गणपती मंडळाकडून सामाजिक सार्वजनिक कामाचा अहवाल घ्यावा, आर्थिक अहवाल घ्यावा, पण ही योजना करावी अशी माझी त्याला मागणी आहे. आता दुसरी गोष्ट, विसर्जन मिरवणूक सार्वजनिक झाली, परंतु एकूणच आता मग त्याच्या अनुषंगाने अनेक प्रश्न निर्माण झाल्यात. पर्यावरणवादी मंडळी आहेत की बाबा नदी प्रदूषित होती, पाण्याचा गैरवापर झाल्यासारखा होतो, म्हणून शाडूच्या मूर्ती असाव्यात का प्लास्टरच्या असाव्यात. आता ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना केवळ हा सार्वजनिक मंडळांच्याकडून निर्माण झालेला प्रश्न नाही आहे. हा प्रश्न म्हणजे आता उदाहरणार्थ घरगुती गणपतीचा सुद्धा आहे. लोकमान्य टिळकांनी आणि भाऊ रंगारेंनी घरातला गणपती रस्त्यावर आणला, त्या काळात सुद्धा सनातनी मंडळींनी त्याला विरोध केला होता, हे धर्माच्या विरोधात आहे. पण त्यांनी धर्माबरोबर सामाजिक जाणीव, बांधिलकी आणि स्वातंत्र्य लढा याचा मेळ घालण्यासाठी तो बाहेर आणला. आता परिस्थिती अशी झाली की आता समजा उदाहरणार्थ माझं घर आहे, माझे आजोबा मल्हारराव माळवदकर, त्यांना 2 मुलं झाली तर 2 गणपती झाले. त्याच्यानंतर त्यांच्या 2 मुलांना 2-2 5-5 मुलं झाली, ते तेवढे गणपती झाले. आणि इतके गणपती झाल्यानंतर ज्यावेळेला ते विसर्जनाला येतील त्यावेळेला तेवढी संख्या वाढली, मोठा प्रश्न प्रशासनासमोर निर्माण झालेला आहे. आणि तो असा प्रश्न आहे धार्मिकपणे, सामाजिकपणे, पर्यावरणाशी संबंधित आहे. तर याच्यातसुद्धा आता आपल्याला असा निर्णय करणं गरजेचं आहे की माळवदकर कुटुंबात जर समजा त्यांचे एक 20 सभासद आहेत, 20 घरं झाली त्यांची, तर दरवर्षी एका घरात गणपती बसवला पाहिजे आणि तिथल्या काही लोकांनी त्या दिवशी त्या घरात गणपती उत्सवाच्या निमित्ताने गेलं पाहिजे, सामुदायिक आरती केली पाहिजे, काय प्रसाद घ्यायचा, काय गेट टुगेदर करायचं केलं पाहिजे, म्हणजे त्याला आटोपशीरपणा येईल. आता सार्वजनिक गणपती मंडळांचं सुद्धा काय झालं आहे, मी ज्या मंडळाचं नाव सांगतो ज्याचा अध्यक्ष आहे साखळीपीर तालीम राष्ट्रीय मारुती मंदिर, ते तिथं त्या आडी बाकीची सुद्धा बालमंडळ एक 5-6 होती. मी सुद्धा एका बालमंडळातूनच काम करून साखळीपीर तालमीत आलो. पण आता ती सगळी मंडळं सगळीकडचीच ती सगळी तरुण मंडळं झाली आणि ती सगळी मंडळं आता मुख्य मिरवणुकीत यायला लागली. एक 30-35 वर्षापूर्वी पोलीस प्रशासन ठराविक मंडळांनाच परवानगी द्यायचं, पूर्वी परवानगी देत नव्हते. मग काय झालं, आजारापेक्षा इलाज भयानक झाला. मग नवीन कुणीतरी दरवर्षी पोलीस प्रशासनाचा अधिकारी येतात, त्यांना कुणीतरी सल्ला देतं आणि मग केळकर मार्ग, टिळक मार्ग, कुमठेकर मार्ग आणि आता तर जे ते प्रत्येक भागामध्ये केलं पाहिजे. आता ह्याचा सगळ्यात एक प्रश्न जे भाविक आहेत, नागरिक आहेत, त्यांच्यासाठी जर समजा या गणेश उत्सवाच्या मिरवणुकीत पूजा अर्चा देखावा बघायला जाणं सगळा मिळून जास्तीत जास्त 10% समाजाचा, मग 90% समाज जो आहे तो समाज मग वेठीस धरला जातो, त्याच्या रहदारीचा त्याचे अनेक प्रश्न निर्माण होतात. आणि पोलीस खात्याने तर एक साधा सोपा विचार सुरू केला आहे की गर्दी होती ना, चतुर्थी रस्ता बंद, ganesh utsav आहे रस्ता बंद. अहो त्यांनी प्रश्न कसा सुटणार? म्हणजे लोकांनाही पोलिसांचं काम आहे की त्यांनीसुद्धा हा विचार केला पाहिजे की लोकांचा प्रवास पण राहिला पाहिजे, भाविकांचं दर्शन झालं पाहिजे, ganesh भक्तांना आनंद घेता आला पाहिजे, असं केलं पाहिजे. जर हे करायचं असेल तर गणपती उत्सवाच्या आधी महिनाभर, 15 दिवस, 1.5 महिना बैठक घेऊन काहीही उपयोग नाही. ही सविस्तर चर्चा केली पाहिजे. गणपती मंडळाचं नियोजन 3 महिने आधी होतं. काय देखावा करायचा, कसा मांडव घालायचा, काय मिरवणूक आहे, पहिल्या दिवशीची मिरवणूक काय, शेवटच्या दिवशीची मिरवणूक काय, हे सगळं ठरल्यानंतर वराती मागून जे घोडं जातंय ते थांबवलं पाहिजे. आणि लग्न म्हणजे ती वरात ठरवायच्याच आधी सगळं मार्ग काढला पाहिजे. म्हणून मी पोलीस कमिशनर साहेबांना सुद्धा त्याविषयी विनंती केलेली आहे. अनेक माध्यमांनी बैठका घेतल्या, त्यांना सुद्धा विनंती केलेली आहे की तुम्ही ganesh विसर्जन झाल्यानंतर 10 किंवा 15 दिवसात पोलीस प्रशासन, सरकारचा एक अधिकारी यांची बैठक लावून हे सुरू करा. आता खरं पाहिलं तर शिवजयंतीची मिरवणूक, ह्याची गणपतीची मिरवणूक, आता गणपतीच्या मिरवणुकीची यजमान किंवा प्रमुख कोण आहेत तर महापौर आहेत. गेली 3 वर्ष झाले पुणे शहराला महापौर नाही, कुणाकडेच कुणी काय प्रश्न मांडायचे. आणि मग काय व्हायला लागलंय, गणपती मंडळाचे कार्यकर्ते मग ते पोलीस कमिशनरला म्हणतात की हे तुमचं काम आहे. खरं पाहिलं तर लोकांनी, लोकशाहीमध्ये लोकांचं राज्य असतं, लोकांच्या इच्छेचं असतं. गणपती मंडळाच्या कार्यकर्त्यांनी या उत्सवाचं सगळं नियोजन केलं पाहिजे आणि त्याप्रमाणे होण्यासाठी पोलीस प्रशासनाला आग्रह धरला पाहिजे. तेवढी जबाबदारी त्यांच्याकडे जर दिली तर ते उत्तम काम होईल. म्हणून गणेश उत्सवाची फेरमांडणी करणं अत्यंत आवश्यक आहे. जय ganesh, जय ganesh.